रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आज आमचा पायदिंडी सोहळा सासवड या ठिकाणी विसावलेला आहे आणि दुपारच्या या प्रसंगी सुंदर अशा वातावरणामध्ये या ठिकाणी दिंडी थांबलेली आहे. दुपारचं भोजन या ठिकाणी दिंडीचं चालू आहे. आमच्या दिंडीचे चालक मालक हरिभक्तपरायण महंत आचार्य भगवान महाराज शास्त्री यांच्या सोजवळ मार्गदर्शनाने या दिंडीचं आयोजन नियोजन दिंडीचे चालक उत्तम महाराज गंभीरे, त्याचप्रमाणे ज्ञानेश सेवा मंडळ आळंदी देवाची या सर्व वारकऱ्यांच्या सहकार्याने प्रतिवर्षी माऊलींच्या सोहळ्यामध्ये रथाच्या मागे, माऊलींच्या मागे दिंडी क्रमांक रथाच्या मागे 9 नंबर अशी दिंडी असते. दुपारच्या पंक्तीची ही लगबग, सुंदर असं वातावरण आहे. सर्व आचारी लोक या ठिकाणी स्वयंपाक करतात अगदी. आणि दुपारची पंगत बसलेली आहे. दिवे घाट चढून आल्यानंतर सर्व वारकरी या ठिकाणी विसावतात. रात्रीचा मुक्काम याच ठिकाणी आहे आणि दिंडीची पंगत चालू आहे. इथे प्रत्येकजण सेवा करत असतो, वारकरी सुद्धा. वारकऱ्यांसाठी रावट्यांची उत्तम अशी व्यवस्था आहे. भरपूर टेंट आहेत. यावर्षी नव्याने कोपरगावकरांनी जवळजवळ 4-5 टेंट दिलेत. इकडे पाण्याची व्यवस्था आहे. 2 टँकर आहेत, 2-3 टँकर आहेत जवळजवळ. दिंडी म्हटलं म्हणजे पायी दिंडी म्हटली की एक आनंद वेगळाच असतो आणि हा आनंद प्रतिवर्षी अनुभवण्यासाठी वारकऱ्याचं किती वय झालं तरीसुद्धा तो अगदी न चुकता वारी चुकून येती हरी या न्यायाप्रमाणे तो वारीला येतच असतो. वारी म्हणजे जणू काही त्याची ही वार्षिक उपासना. त्याचा आनंद घेणारे सर्व हे वारकरी.
एका टेंटमध्ये, एका तंबूमध्ये साधारणतः 20 लोक आरामशीर झोपू शकतात. हा आमच्या कोपरगावकरांचा तंबू आहे. तंबूत अगदी अर्ध्या वाजता मोबाईल चार्जिंग करण्यासाठी. कोपरगावचे सर्व वारकरी आहेत आणि या वारकऱ्यांचा हे स्वतंत्र व्यवस्था, आरामाची व्यवस्था. तर काही वारकऱ्यांशी आपण बोलूया. गेले जवळजवळ 25 वर्षापासून काही जण या दिंडीमध्ये वारी करतायत, तर आपण त्यांच्याशी बोलूया. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. सर्व वारकऱ्यांना रामकृष्ण हरी. सर्व आपल्या दर्शकांसाठी वारीतील जे काय अनुभव आहे आगळा देवा वेगळा, हा अनुभव जाणण्यासाठी आपण या ठिकाणी अगदी त्यांच्या तंबूतच जाऊन पोहोचलो आहे. हा कोपरगावकरांचा, आमच्या सर्व वारकऱ्यांचा तंबू आहे. तर गेली 25 वर्षापासून पायी वारी करणारे, अगदी माऊलीच्या सोहळ्यामध्ये वारी करणारे हे सगळे वारकरी आहेत. आणि रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आपण जाणून घेऊया जरा थोड्याशा यांच्या भावना, अनुभव, का जेणेकरून ज्यांनी आतापर्यंत वारीच केली नाही तर त्यांनी कमीत कमी यांचे अनुभव तरी ऐका. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. काय नाव म्हणले आपलं?
कृष्णा गणपत आगाडे.
हां, आमचे आगाडे साहेब यांच्याशी आपण बोलतोय. तर आगाडे साहेब, तुम्ही किती वर्षापासून वारी करता?
गेल्या 20 वर्षापासून मी पंढरपूरला वारीला येतो, आळंदीपासून.
अच्छा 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 अच्छा. का वाटलं तुम्हाला बा असं वारीला जावंच बुवा असं?
आता जेव्हा मी पहिल्यांदा वारीला आलो होतो तेव्हा म्हणजे माझ्या मनातून इच्छा होती का आपण पहिली वारी करावा.
क्या बात.
मी पहिली वारी केली, पण पहिल्या वारीला इतका त्रास झाला का मला असं वाटलं आता ही वारी आपल्याला परत करायची नाही. पण इतका अनुभव आला होता का वारी झाल्यानंतर आपाप जशी वारीची तारीख जवळ येत गेली तशी मनाला असे काटे फुटत गेले का आपण वारीला जायलाच पाहिजे. आपल्याला त्रास होतो तर एवढी जनता येते, यांना का बरं त्रास होत नाही, मग आपण ही वारी सोडायला नाही पाहिजे. मग तेव्हापासून माझी वारी चालू आहे. वयाच्या 25 वर्षापासून मी वारी करतो.
वा वा वा. म्हणजे बघा, वयाच्या 25 वर्षापासून आमचे आगाडे साहेब वारी करतायत आणि त्यांनी त्यांचं अगदी स्पष्ट मत सांगितलं की मी आता परत येणार नाही, परंतु ज्यावेळेस वारीचे वेध लागतात त्यावेळेस आपोआप मनुष्य तयारी करायला लागतो. आणि जणू काही म्हटलं आहे ना की वाटप आहे उभा भेटीची आवडी, जसं भगवान पांडुरंग परमात्मा जशी वाट पाहतो आपली, या न्यायाने खरं तर हे सर्व वारकरी त्याच्या भेटीला आतुर झालेले असतात. आणि खरं तर पंढरीची वारी म्हणजे अशी आहे की माणूस सर्व भान विसरून जे केल्या जाते खरं त्याला तर वारी म्हणतात, आहे का नाही. पायी चालणं हा तर प्रवास आहे, आहे का नाही. पायाने चालणं हा प्रवास ठरू शकतो, हृदयाने चालणं ही यात्रा ठरू शकते, परंतु मला असं वाटतं भान हरपून दिंडीमध्ये तुम्ही सर्वजण चालतात तर ही खरं वारीच म्हणावं लागेल, आहे का नाही.
हो.
आणि ही वारी हे सर्व वारकरी गेली 25 वर्षापासून या ठिकाणी करतात. या दिंडीमधील सर्व वारकऱ्यांना पुन्हा एकदा आपण सर्वजण रामकृष्ण हरी करूया. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.